नमस्कार, आपण उद्या 9 जूनसाठी मार्केट कसं असेल ती व्ह्यू बघतोय. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,950 ते 24,970 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे. आणि जर मार्केट उद्या 24,970च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,950च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट आपल्या सपोर्टच्या वरती ओपन आहे, क्लोज झालेला आहे, त्यामुळं शक्यता आहे मार्केट उद्या Gap-Up ओपन होऊ शकतं आणि टार्गेटसुद्धा अतिशय चांगलं 26,000 सॉरी 25,100पर्यंत जाऊ शकतं पहिलं टार्गेट. ठीक आहे. त्यानंतर बँक निफ्टी 56,500 ते 56,530 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे. आणि जर मार्केट उद्या 56,530च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 56,500च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर सेन्सेक्सची लेवल आहे. सेन्सेक्समध्ये 82,100चा सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या 82,100च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 82,100च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर आपण काल दोन स्टॉक ऑप्शनचे कॉल आले होते आपल्याला आपल्या स्ट्रॅटेजीप्रमाणे, आपल्या टेक्निकप्रमाणे 40% टार्गेटमध्ये. यामध्ये बजाज फिन्सर्वचा आपण जो लेवल होती ती 20 रुपये 2020चा कॉल आहे आणि 20 रुपयाला ही लेवल आली होती. 20 रुपये स्टॉपलॉस होता 18 रुपये आणि 1000 रुपयाची रिस्क होती याच्यामध्ये. त्यानंतर टार्गेट ह्याचं जे होतं ते 28 रुपये टार्गेट होतं आणि टार्गेटला 4000चं प्रॉफिट मिळालेलं आहे. हा टार्गेटच्या सुद्धा वरती गेलेला आहे. 142% यानं रिटर्न्स दिलेले आहेत. 48 रुपये 40 पैशापर्यंत तो वरती गेलेला आहे. आपलं टार्गेट होतं 40%चं, पण टार्गेटच्यापेक्षा सुद्धा अतिशय 28 रुपयाचं टार्गेट असताना यानं 48 रुपयाचं टार्गेट केलेलं आहे. म्हणजे 142% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये यानं दिलेलं आहे. पण आपण 40%चं टेक्निक आहे, त्यामुळे आपण 40% टार्गेट आपण बुक करतो. 1000 रुपयाची रिस्क आणि 4000 रुपयाचं टार्गेट. त्यानंतर डॉक्टर रेड्डीमध्ये आपण 1320चा कॉल ही लेवल होती. एकच मिनिट, ओपन होते. यामध्ये 17 रुपये 95 पैशाला आपण बाय केला होता. हा स्टॉपलॉस होता 16 रुपये 40 पैसे, म्हणजे 968 रुपये 75 पैशाची रिस्क होती फक्त. टार्गेट होतं 25 रुपये 10 पैशाचं, म्हणजे 4488चं 40% प्रमाणे.
आणि यासाठी इन्व्हेस्टमेंट लागली होती 11,219 रुपये. याचं टार्गेट होऊ शकलं नाही, पण आपण 50% टार्गेटच्या 50% आपण बुक केलेला आहे, कारण तो 28% वरती गेलेला आहे. आपल्याला 40% पाहिजे होतं, पण टार्गेटच्या 50% प्रॉफिट ज्यावेळा वरती जातो, 50%पेक्षा जास्त ज्यावेळा जातो आपण त्यावेळा एकतर स्टॉप लॉस आपण ट्रेल करून एंट्री प्राईसवर आणतो किंवा प्रॉफिट 50% आपण बुक करायला सांगत असतो स्टुडंटना आपल्या. त्यामुळे या पद्धतीनं तुम्हाला अतिशय चांगलं हे टेक्निक वर्क करतंय आणि दररोज तुम्ही पाहताय की दररोज आपले ही टार्गेट हिट होतात. अतिशय सोपी पद्धत आहे, कुणालाही अगदी सहज करता येण्यासारखी आहे. जर हा क्लास करायचा असेल तर आपली 12 तारखेपासून नवीन बॅच चालू होते, सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असं टायमिंग आहे. दोन बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.